ते होतं जरा सांगा ना.
साहेब, तुमचे ह्या जो माल आहे तुमचा, हा पाकिस्तान मॅन्युफॅक्चर आहे. आता जे झाले.
याच्यावरती लिहिलेलं काय आहे बघा जरा, मॅन्युफॅक्चरर कुठे आहे? आणि तुम्हाला माहित नाही कल्पना. तुमचं नाव काय? इकडे आतमध्ये आहे, आतमध्ये.
नाव काय त्यांचं?
राजेश कदम.
साहेब, महाराष्ट्रीयन असून सुद्धा तुम्ही अशा प्रकारची जी घटना तुम्ही तुम्हाला
मराठी आहे तुम्ही?
नाही, एक अगोदरच होतं ते माल.
कळत नाही का?
नाही नाही अगोदर पण तुम्हाला गांभीर्य काय झालं तुम्हाला माहित नाही का?
गांभीर्यच नाहीये का तुम्हाला या गोष्टीची?
हो हो.
मग तुम्हाला एवढं आमच्याकडनं सगळ्यांकडनं आव्हान केलेलं होतं की नका विकू, तुम्ही बघताय की चाललं काय देशामध्ये काय आणि तो आधीचा माल असेल म्हणून तुम्ही विकणार म्हणजे पैसा तुम्हाला प्रिय आहे, देशभक्त
मग तुम्हाला काय म्हणजे प्रेमाने सांगितलेलं कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला गांभीर्य वाटत नाही. महत्वाचं जेवण
देश प्रेम नाही, देश प्रेम नाही तुमच्या ठिकाणी.
वगैरे काय देशी काय काय नाही.
मी काढून टाकायला कालच सांगितलं.
तुम्ही ते
नाही नाही का म्हणजे आमची
काल नाही बरं ठीक आहे,
जाळा आमच्या समोर जाळा ते
तुम्ही आमची वाट
आता
वाटल्यास तुमचं नुकसान होत असेल ना,
बघत होता का?
चालेल.
आम्ही पैसे
नुकसान होत असेल त्याचे पैसे देतो मी.
हा, ताबडतोब आता आमच्या समोर काढा.
नाही ते पैसे तुम्हाला तुम्हाला माल विकणं हा जर मोठा गोष्ट असेल ना, पैसे इम्पॉर्टंट
नाही.
किती माल आहे तुमच्याकडे?
असतील ना, किती पैसे त्याचे सांगा, बिल करतो आणि तुम्ही ते जाळायचं आमच्या समोर.
किती माल आहे?
आता आता लगेच
आत्ता आत्ता लगेच
लगेच लगेच
लगेच.
सगळं काढा, सगळं सगळं
आणि याच्या पुढे अशा
अरे नीम
काढा.
प्रकारची
का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान
पाकिस्तान मुर्दाबाद,
चला बाहेर बोल,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मला दुसरं
पाकिस्तान
चला चला घे, चला बाहेर.
काय करायला लावू नका. मुर्दाबाद मुर्दाबाद.
तुमच्या बरोबरच आहे.
पदार्थ नाही,
विषय वाढवायचा नाही,
या गोष्टीचा तुम्हाला पहिली गोष्ट मी काय म्हणते, ह्या गोष्टीचा तुम्हाला सगळ्यांकडे माफी मागावी लागेल.
घ्या ते लवकर घ्या. हा मग म्हणून बोलतो
अशा प्रकारची कृत्य घडणार नाही भारतात.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बडवा है.
चला बाहेर चला, ते सगळं घ्या, सगळं घ्या.
हे सगळं बाहेर काढा मसाले.
ते त्यांनाच घेऊ दे,
दोन टाक, दोन टाक,
त्यांना घेऊ दे.
आपण आपण नाही घ्यायचं.
आपण हे विच- विकत घेतलेलं आहोत.
तू टाक. विकत घेतलेला
हे आपण
हा हे
आहे, आम्ही पैसे
विकत
आम्ही पाकिट विकत घेऊन गेलो मगाशी
देणार याचे, पण हा प्रोडक्ट
हे आम्ही
याच्यासाठी,
अजिबात
मगाशी विकत घेतले तुमच्या दुकानातून, म्हणून आमचे
विकत घेऊन गेलेलो याच्यासाठी,
आम्हाला
आम्ही
हे आम्हाला
माहिती.
तुम्ही हे विकताय.
कळालं मग त्याच्यामुळे.
अच्छा
हा,
हा ते सगळं घ्या, तुमच्याच माणसांना बाहेर आणायला सांगा, सगळं आणायला सांगा
अच्छा अच्छा, ठीक.
काय तुमच्या इकडचं काय हात हात आला ना
लवकर. आम्ही हात लावणार नाही, हे
चालेल.
आतमध्ये काय नाही का?
पण इथं पण आहे सगळं.
मान्य मान्य
आम्हाला तेच पाहिजे, बाकी काय नाही.
मान्य.
पण याच्यापुढे तुम्ही जरा विकू नका, एवढे
चला घेऊन चला, हे घेऊन चला.
हा, ठीक आहे.
या.
मी कालच यांच्याशी डिस्कस केलं हो माझ्या स्टाफशी.
तुम्ही मराठी असून करताय असं.
अच्छा ठीक आहे ना, चला ना, जाऊ दे ना.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बडवा है.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
पाकिस्तानी पदार्थ भारतात नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार,
पाकिस्तानी पदार्थ भारतामध्ये नाही चालणार.
नाही चालणार, नाही चालणार.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान
नीम का पत्ता कड़वा है.
पाकिस्तान बडवा है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
लवकर घ्या, लवकर घ्या, जे काय आहे ते सगळं. आणि अजून आतमध्ये आहे का कुठं काय बघायला लावू नका. आणि ते हे हे कसले प्रोडक्ट आहे? हा नक्की ना माल एक हे माचीस दे. आणि तुम्ही या, तुम्ही तुम्ही बाहेर या. कदम
तुम्ही पण स्वतः बाहेर या.
हा, तुम्ही या, तुम्ही तुमच्या हाताने केल करा.
आणि माझी चूक झाली म्हणून सांगा.
ऍटलीस्ट एवढी तरी, हो एवढी तरी तुम्ही खंत बाळगली.
तू नको हात लावू रे त्यांना, टाकून दे रे मयूर.
मयूर मयूर तुम्ही या, तुम्ही या.
या कदम तुमच्या हाताने चांगला.
तुमच्या हाताने फाडा ते तुमच्या. तुम्ही हा आपलं पण टाका.
हे पण टाकते आपलं, आपण परचेस केलेलं.
तिकडे घेऊया, तिकडे घेऊया.
नाही नाही घ्या इकडे.
नाही नाही, छोटे असं नाही.
काय नाही होत हो, मी साफ करून देतो तुम्हाला नंतर.
अहो,
नाही हो, नका नका.
हा.
आम्ही स्वतः साफ करू. चला घ्या.
नाही नाही, काही गरज नाही.
हे फाडा तुम्ही.
हा, आणि या प्रकारचे असं पुन्हा घडू नये तुमच्या हातून.
ठीक आहे.
मुळात तुम्हाला माहिती असताना तुम्ही ठेवलंच कसं काय? तुम्हाला सगळं माहिती आहे तरी पण म्हणताय तुम्ही ते ठेवलं म्हणून.
हे पाकिस्तानचं आहे,
आणि हे हा हे मसाले कोण डिस्ट्रीब्युट करतं तुम्हाला? कोण आणून देतंय?
प्रोडक्ट इन पाकिस्तान. आणि हे प्रोडक्ट तुम्ही पाकिस्तानच्या
हे कुठे वाशी बिशी एपीएमसी मसाला मार्केट बिर्केट मध्ये कुठून येत आहेत?
नाही नाही, तिकडून नाही, तिकडे नाही.
कुठून येत आहेत मग हे? मग
ती खारघरला आहे, खारघर.
डिस्ट्रीब्युटर कुठे आहे तुमचा?
खारघरला कुठे?
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हे फाडा. नाही नाही, ते पहिले फाडून तुम्ही फेका ना ते मसाल्याच्या बाकीत हे करा, फाडा.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है,
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है।
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम.
अजून जा, पूर्ण त्या साईडने पण जाळून टाका.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अजून आहे, अजून आहे दुकानात तळा काढला ना.
तुमचं नुकसान झालं असेल तर पैसे देतो येते आणि किती असेल बिल ते सांगा.
हो, बाईट त्यांना बाईट द्यायला सांगा की असं असं झालंय ते.
आणि चुकी झाली हे बोला ना.